तुम्हाला माहिती आहे का खरवस खाल्ल्याने काय फायदा होतो तो? हो, फायदाच म्हणते मी, कारण खरवस खाल्ल्याने इम्युनिटी पॉवर बूस्ट होते, प्लस त्याच्यामध्ये खूप सारे प्रोटीन्स आहेत, त्यामुळे हा खाल्लाच पाहिजे. मुलांच्या आरोग्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. इम्युनिटी पॉवर बूस्ट होते म्हणून हा तुमच्या मुलांना नक्की खायला द्या. काही नाही, आता ते डेअरीमध्ये पण मिळायला लागलेलं आहे, पावशेरवर मिळतं, नक्की आणा. आणि हो, काहीही अवघड नाही आहे त्याच्यामध्ये, खूप सोपं आहे बनवायला. जेवढा चीक घेतो तेवढंच आपल्याला दूध घ्यायचं आहे. आता इथं मी 2 कप चीक घेतला होता. आता चीक घट्ट होता, मग मी 2 कप दूध घेतला आणि थोडंसं वरून टाकलं होतं. आता हा चीक मी गावाकडून आणलेला, त्याच्यामुळे तो घट्टसर होता. ज्यावेळेस तुम्ही डेअरीमधून घ्याल त्याची कन्सिस्टन्सी पातळ असते, कारण त्याच्यामध्ये दूध मिक्स करतात ते, म्हणून तुम्ही जेवढा चीक तेवढंच दूध घ्यायचं. इथे मी 2 कप चीक घेतलेला आहे, 2 कप दूध घेतलेला आहे आणि 0.75 कप गूळ घेतलेला आहे. आता गोड तुमच्या मनाप्रमाणे घ्या आणि ज्यावेळेस आपण गूळ वितळवू तो एकदा गाळून घ्यायचा, कारण गुळामध्ये थोडे थोडे बारीक खडे असतात. गूळ व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर गाळून घेणं खूप गरजेचं आहे, कारण मी बघा इथं गूळ वितळवल्यानंतरनं त्याच्यामध्ये खाली बारीक बारीक खडे होते, ते परत तसेच चीकमध्ये गेले असते, खरवीस तसाच शिजला असता, म्हणून गाळून घेणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आलं, नंतर वेलची पावडर आणि मग जायफळ पावडर, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला हे स्टीम करायचं आहे, तर मग स्टीम करण्यासाठी पातेल्यात पाणी ठेवायचं आणि थोडंसं गरम व्हायला ठेवायचं, प्रीहीटसाठी ठेवायचं. मग आता आपल्याला ज्यामध्ये बेक करायचं आहे त्या भांड्यात ओतून घ्यायचं. आता इथं मी अर्धाच डबा भरलेला आहे, कारण मला एका मैत्रिणीचा डबा द्यायचा होता, तर तिला पण थोडंसं मी त्याच्यामध्ये डायरेक्ट डब्यामध्ये शिजवलं. थोडंसं हे बघा साईडला मी काढून ठेवलेलं आहे आणि थोडं वरून केसर टाकलं आणि मी हे 15 ते 20 मिनटं मीडियम गॅसवरती वाफवून घेतलं. आपला खरवस शिजतोय तोपर्यंत मी तुम्हाला सर्वांना रिक्वेस्ट करते, माझ्या यूट्यूब फॅमिलीला, प्लीज माझ्या या आवाजाला इग्नोर करा, कारण मला ॲक्च्युली सर्दी झालेली आहे म्हणून मी व्हिडिओ पण टाकत नव्हते. फिरून आलेली आहे आणि मला एवढी सर्दी झालेली आहे, त्यामुळे माझा आवाज येतोय नाकामध्ये, त्यामुळे प्लीज इग्नोर करा, रिक्वेस्ट आहे माझी तुम्हाला आणि सॉरी बरं का. आणि आता आपला खरवस रेडी आहे. शिजला की नाही कसं बघायचं, त्याच्यामध्ये सेम केकला जी टेक्निक वापरतो, टूथपिक किंवा नाईफ टाकायचं आणि जर ओलं असेल तर अजून 5 मिनटं शिजून द्यायचं ना, आणि जर शिजलं असेल गॅस बंद करायचा, थंड करायला ठेवायचं, छान त्याच्या वड्या पाडायच्या आणि मग खायला घ्यायचं. आणि हो, हा चीक आहे ना मला गावाकडून माझ्या वहिनीच्या माहेरातून आलेला आहे आणि ती तिच्या माहेरातून काही गोष्टी आलेला माझ्यासाठी ठेवतच असते, कारण शहरात अशा सहसा गोष्टी मिळतच नाहीत, म्हणून ती राजवीरसाठी माझ्यासाठी हे ठेवतच असते. Thank you Sayali. खरवस जो आहे तो मला केक स्लाईससारखा असा कठीण आवडतो. जर तुम्हाला अजून मऊ आवडत असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं दूध वाढवायचं, पण जर शक्यतो तुम्ही डेअरीतून जर चीक आणत असाल तर तुम्ही त्याच्यामध्ये दूध वाढवू नका. बघा ते किती छान त्याची वडी, अशी ज्यूसी वडी निघालेली आहे. एक्स्ट्रा पाणी नाही आहे, किती व्यवस्थित शिजला आहे बघा, मस्त एक नंबर झाला होता. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि याचे खूप फायदे आहेत खाण्याचे. आणि हो, जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल माझ्या यूट्यूब चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा. माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Snehal Makes Magic. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.